tuljabhavaniची शपथ हाय तुला. औंदा मतदान करणार आहेस ना? 20 नोव्हेंबरला हाय मतदान, ठाव हाय नव? मतदान केल्या बिगर रानात जाऊ नको, आधीच सांगायलो. कुणाला टाकणार आहेस तुझं मत? आघाडीला? अरे महाराष्ट्राला पिछाडीवर नेलं त्या आघाडीनं. त्या आघाडीच्या शब्दाला भुलला का काय तू? पळत्याच्या पाठीत जाऊ नका बाबा, त्यांच्या भूलथापांचा काय बी नेम नसतो. भाजप युतीनं लय चांगल्या योजना आणल्या आणि कृषी धोरण बी चांगलं राबविलं. 10 वर्षापूर्वी आघाडीच्या राज्यात आपली काय अवस्था होती इसरला का? पण आपल्या समस्याच एवढ्या आहेत, कोण काय करू शकल? समद्या जगात शेती संकटात आहे, निस्त्या महाराष्ट्राचं काय घेऊन बसला? बियाणं, रानाची मशागत, पाण्याची लाईटीची व्यवस्था, खुरपण, मजुरी, औषध, खत, एवढं समद करायचं तर लय पैका खर्च होत्यात. एवढं करून पण पीक जोमदार येईलच याचा भरोसा नसतो. कधी पाऊस पडत नाही, आला तर लय पडत्यो. अवकाळी, गारपीट, वादळ. आपला निसर्ग म्हणजे रावल्याच्या लहरीहून डबल लहरी, त्याचा काय नियमच नसतोय. एवढी मारामार करून पीक चांगलं आलंच तरी बी बेभरोशी बाजार आहेच. आवक घटली, भाव वाढला, जरा पैक मिळल म्हणून तू खुशीत, पण गृहिणीच्या डोल्याला पाणी म्हणून बातम्या छापून येत्यात आणि कुठून कशी कळ फिरती काय ठाऊक, पुन्हा भाव खाली. भाव पडला तर शेतकऱ्याच्या डोल्याला पाणी अशी कधी बी बातमी होत नाही. पडल त्या भावाला इकाय लागतोय माल, करणार काय भावा? आपलं सोनं म्हणजे नाशिवंत सोनं. निसर्गाची लहर तर बदलता येत नाही, बाजारचं तंत्र तर बदलावं, जरा शेतकऱ्याच्या भल्याचं करावं म्हणून मोदी साहेबानं नवीन कृषी धोरण आणलं होतं. पण व्यापारी, आडते आणि त्यांचे दलाल असलेल्या राजकारण्यांनी मोर्चे काढले, रस्ते अडवले, ट्रॅक्टर रॅली काढली, लाल किल्ल्यावर ट्रॅक्टर चढिवले, तिरंगा बी फाडला आणि समद्याचा इस्कोट केला. मोदी साहेब देव माणूस रे बाबा, शेतकरी राजाच्या भल्यासाठी सतत काय तर करीत असतो. पण शेतकऱ्याला चार पैक जादा मिळालं तर आघाडीवाल्यांना चालतंय का? म्हणून म्हणतो बळीराजा, आघाडीला सत्तेवर बसवलं तर ती पुण्यांदा डोक्यावर बसणार आणि मीर वाटणार चांगलंच. युतीलाच मध्य तुझं आणि मोदी साहेबाची ताकद वाढीव. जाणता राजा म्हणवणाऱ्यांनी काय कल्याण केलं आपलं, सांग ना भावा सांग. कारखान्यांमध्ये घोटाळे केले, खतात घोटाळे केले, औषधात लबाडी केली, सहकारी बँकात वाटोळ केलं, पीक विम्यात गफले केले, बाजार समित्यात ताब्यात ठेवून तिथून बी शेतकऱ्याला नाडला. पाण्याचा आणि इजेचा प्रश्न तर सोडवला नाहीच, उलट जरा कांद्याला भाव वाढला तर पाकिस्तानातनं कांदा आयात करून भाव पाडलाय. विचार तुझ्या म्हाताऱ्या बापाला, सांगल त्यो जाणता राजाचे किस्से. महाराष्ट्राचा शेतकरी देशोधडीला लागला, पर लेकीच्या शेतात खोऱ्यानं कमाई व्हायली आहे. कसली जादुई वांगी आहे ती काय माहित.
आघाडीच्या नेत्यासनी पक्क ठाव हाय की शेतकऱ्याला द्यायला त्यांच्यापाशी काय बी नाही, म्हणून आरक्षणाची गाजर दाखवते ते. ते जाणते नेनते आरक्षणाचं तुंतुन वाजवत्यात त्यांना हवं तवा, आणि लावून देतात काडी जाती जातीत. आपण बसला उपोषण करीत. लाखोचे मोर्चे काढले, जेसीबीतनं फुलं वतली, आरक्षणासाठी जाळपोळी केल्या, दुकानं फाडली, रस्ता बंद केला, गावबंदी केली, जाती जाती टाळकी बी फोडली. काय उपयोग झाला भावा सांग ना. जरा ना बे अख्खे नंगे झालो आपण. कुणाच्या नादी लागून काय वाटोळ करून घेतलं स्वतःच? बघ जरा डोळे उघडून. त्या आरक्षणाचं फडतूस सपान सोड गड्या. तू मावळा हाईस, तू राजा हाईस, अरे नोकऱ्यांच्या भिका काय मागतो? हजारोंना नोकऱ्या देणारा बन ना, घेणारा बनू नको, देणारा बन. हाय तुझ्या ताकद, आरक्षणाचा नाद घोळा सोड. अरे तू ज्याला टरबुजा टरबुजा म्हणतो त्यानं तुझं काय घोडं मारलं बाबा? त्याचं पोट वाढलं तर तुझ्या पोटात का म्हणून दुखायलंय? आघाडीत तर काय समदे सपाट पोटाचे आहेत काय? ते पावसात भिजणाऱ्याचं पोट काय खपाटीला गेलंय वय? बरं कोण कसा दिसतो आपल्याला काय करायचंय सांग की मला. काळ गोर जाड बारक हेकन हेंद्र कोण कसं का दिसना? सत्तेत बसल्यावर काम व्यवस्थित करावं बस, आपल्याला अजून काय हवं असतंय? त्यो टरबुजा baman हाय म्हणून पोटात ठसठस व्हायली काय? अरे anaji anaji म्हणून किती आडून आडून बोलशील अड्या. बोलायचं तर थेट बोल मर्दा. आणि anaji होता baman, वय होता एकदम बराबर, पण समदेच baman तसे होते काय? स्वराज्यात एकशे एक निष्ठावंत baman बी होतेच की. वय anaji पंतांना आपल्या sambhaji राजासनी छळलं, पण गणोजीला इसरला का रे भावा? गणोजी शिर्के, गणोजी शिर्के baman होता काय र? इसरलास का गणोजीला? अरे त्योच गणोजी ज्यानं दगा केला आणि chhatrapati sambhaji महाराजांनी बेसावधपणे पकडून aurangzeb आच्या ताब्यात दिलं आणि स्वराज्याच्या धर्मवीराला आयुष्यातून पार संपवलं, त्यो गणोजी शिर्के त्यो बी मराठाच होता ना व? आपलं राज बी मराठाच होतं ना? इसरू नगस. अरे ज्या aurangzeb आनं आपल्या लाडक्या शंभूराजांचे हाल हाल करून तुकडे तुकडे केले त्या औरंग्याचे mughal तुला यार दोस्त वाटत्यात आणि एका anaji पायी समदे baman तुला दुश्मन वाटत्यात. इसरलास का? chhatrapati shivaji maharaj स्वराज्याला हिंदवी स्वराज्य म्हणत होते, हरेक श्वासाला जगदंब जगदंब जप करीत होते, हातात तलवार घेऊन छान मुघलाशी लढताना हर हर महादेवची गर्जना करत होते. हिंदूंमधल्या जाती जातीत 18 पगड जातीत भांडणं उकरून काढून औरंग्याच्या थडग्यावर मुजरा ठोकलास तर याद राख भावा, तुला थोरल्या महाराजांची आन हाय, धाकल्या महाराजांची शपथ हाय, राजमाता जिजाऊ साहेबांची शपथ हाय. बाकी सोड भावा, 4 पैक कमी मिळेल मान्य हाय, कधी फायदा बी कमी होईल, कधी तोट्यात बी जाशील, पण अरे तुझी जमीन तर तुझीच आहे नव, तुझा सातबारा तर तुझ्यापाशी आहे नव. तुला हाकलून लावलं नाही कुणी शेतात ना तुझ्या. जरा बघ इकडं तिकडं, कळल काय चाललंय आजूबाजूला. तिकडं केरळ आणि तामिळनाडूमध्ये गावाच्या गाव waqf बोर्डाने वरबाडलीत. वट्ट्याचं नव्हतं झालं बळीराजाचं. आपल्या शेजारी कर्नाटकात विजयपूरमध्ये 15,000 एकर जमीन गेली या waqfच्या घशात. शेतकऱ्यांची घरदारण शेत जमीन खत्तम. congressच्या सिद्धारामय्याच्या राज्यात हिंदू शेतकऱ्याला कोण बी व्हालं नाही रे, कोण बी वाली नाही, हेच खरं. अरे नशीब समज, तसलं तर आपल्याकडे नाही. आपल्याला आपली हक्काची जमीन तर आहे ना कसायला. congress आघाडी महाराष्ट्रात सत्तेत बसली तर आपल्या जमिनीवर डल्ला मारील waqfवाले, आणि ते बी फुकटात. काय नुकसान भरपाई बिरपाई काय नसती त्यांच्यात. आवडली जमीन की मार डल्ला, असला कारभार असतोय. तेव्हा जमीन गेली तर जाणत्या राजा पुढे रडून फायदा होणार नाही, रावल्या पुढे ऊर बडवून बी काय फायदा होणार नाही. काळ्या आईचा इशारा हाय भावा, जमीन गेली तर काय करतोय? मातीत मिसळायला माती तर पाहिजे नव. भिका मागून जगाची पाळी येईल महाराजा. जी गत आईची तीच आया बहिणींची. ते waqfवाले तुझी जमीन लुबाडत्यात आणि त्यांचे चट्टे बट्टे तुझ्या आया बहिणी पळवत्यात, त्यांची आबरू लुटत्यात, कधी तुकडे तुकडे करून बॅगेत नाही तर फ्रीज मध्ये भरत्यात. तू बस सोयाबीन, कांदा, डिझेल, पेट्रोलचे भाव बघत, तू बस आरक्षणचा खुळखुळा वाजवीत. वर्षाकाठी एकट्या महाराष्ट्रात 35,000 आया बहिणी पळवायलेत हे हरामखोर. त्यात आपल्याच हिंदू आया बहिणी जास्त आहेत. यालाच love jihad म्हणतात भावा. हे युद्ध हा युद्ध, आणि ते युद्ध हा आपल्या विरुद्ध. पण आपण याला युद्ध म्हणायचं नाही, love jihad म्हणायचं नाही. का तर आघाडीच्या नेत्यासनी आणि aurangzebच्या मुघलासनी त्रास होतो ना. आपल्या आया बहिणी पळवल्या त्याचं काय विशेष दुःख नाही त्यासनी. आपण नुसतं तोंड दाबून बुक्क्याचा मार खात राहायचं. आपल्या जमिनी waqfच्या घशात जायची येळ आली, आपल्या आया बहिणी mughal पळवून न्यायलेत, पण तू बस बोंबलत टरबुजाच्या नावानं, कर शिमगा बामणाच्या obc बहुजनाच्या नावानं, समद्या जाती जातीत लावून टाक आग विद्रोहाची. तिकडं तो साधू योगी घसा फाटीस्तवर सांगायला र, बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे. अजून बी वेळ गेली नाहीये भावा, शाना हो. अजून बी आपण जाग झालो नाही तर आपलं आबाळ फाटायला येळ लागणार नाही गड्या. अजून बी हिंदू म्हणून एक झालो नाही आणि जाती जातीत झगडत राहिलो ना तर चार वेळा ढुंगांवर करून गाईचं रगात प्या लागल. बोल, हाय का मंजूर? शिवरायाचा मावळा हायस तू मावळा. मुघलांच्या आघाडीला मत दिलास ना तर tuljabhavani कधीच माफ करणार नाही तुला. चल उठ, अख्ख्या रानात फवारणी कर हिंदुत्वाची. congress, केना इचका, बिलायत, हरळी समदत तन पाक साफ करून टाक. चल गड्या, चल उठ.